नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत बटाटा ब्रेड सॅंडविच कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण ते व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. बटाटा आपल्याला पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे. बटाटा बारीक करून झाला की आपण यामध्ये मसाले घालूयात. 1 चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. 1 चमचा इथे मी चाट मसाला घेतलेला आहे व अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. बारीक चिरून घेतलेला मीडियम साईजचा कांदा आणि भरपूर सारी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपलं सँडविचचं फिलिंग एकदम रेडी होईल. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपलं सँडविचचं फिलिंग एकदम रेडी आहे. आता इथे मी एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे. यावर आपण हे सँडविचचं फिलिंग भरून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा सर्व मसाला ब्रेडला लावून घ्यायचा आहे. मसाला ब्रेडला व्यवस्थित लावून झाला की मग आपण यावर एक चीजची स्लाइस ठेवणार आहोत. आपलं सैंडविच एकदम रेडी आहे. आता आपण हे भाजून घेऊयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यावर आपण बटर लावून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवणार आहोत आपण व दोन्ही बाजूने आपल्याला हलकेसा सोनेरी रंग येईपर्यंत हे सैंडविच व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपण दोन्ही सँडविचला वरच्या बाजूने सुद्धा थोडं थोडं बटर लावून घेऊयात. 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर एका बाजूने शेकून घेतलं की आपण पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा हे सैंडविच आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. चवीला हे सैंडविच अतिशय अप्रतिम लागतं. एकदा नक्की ट्राय करून पहा. अशाच प्रकारच्या भरपूर सँडविचच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Sandwich recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.